बरं, मुतवली तर मुतवली. नवऱ्याचं नाव, आडनाव
कोतपल्ली काळ कोळी शट्टा.
काय नाव आहे परत सांगा.
माझं नाव मुत्तवल्ली कोतपल्ली काळ कोळी शट्टा.
हा, नवऱ्याचं आडनाव.
शट्टा काय, आता तिला आपला पुणेरी कचका दाखवतो.
हा,
नमस्कार री नमस्कार.
नमस्कार.
ए कर्नाटकी अण्णा, पस्तीस वर्ष काढले की मी इथं.
इल्ले अण्णा. अव्वा, काय नाव असतं रे अण्णा?
माझे नाव आसर गोंडा पसर गोंडा गोंडा पाडी खुंटा.
परत परत.
आसर गोंडा पसर गोंडा गोंडा पाडी खुंटा.
मुक्काम पोस्ट तालुका आणि जिल्हा.
बेंबवडे केपनन मांडवगण बुलढाणा.
हा, बाईचा शट्टा खुड खेडकरचा खुंटा निवडून बसलाय. कस काय नाही केलं?
ते काय झालं, तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं की होते ना मला गरवार म्हणतो मी.
हा हा, काय बघा हा ना, ठेवाय माग घरावर.
किती नवरा हौशी, तिला घरावर
अरे कारवार कारवार म्हणजे गाभण.
बरं मग
मग आलं किंवा त्याला बघत बघत, पण ये डायरेक्टर
ए,
रे
लयच मोठं असतं किंवा तुमचं महाराष्ट्र म्हणतो मी.
हा
हा महाराष्ट्र होय काय? आमचा महाराष्ट्र मोठं असतं, पण हे काय म्हणतं ते ऐक.
नाही, मग आम्हाला पुरी पाहिजे होत्या, पुरी पाहिजे.
पुरी एक नंबर मुलगी बाळ करोना
द्या बरं आवाज.
ऐ, तुला काय झालं?
ते कोरोना मास्क कुठं आणलंय माझ्या लक्षात नाही राहिलं.
काय आणलं मग? तर ए मातलो तर
तिकडे ते लांब दाबायचं आणि इकडे फोन तुझ्या आईचा नावाला.
काय लावलं रे त्याच्या तोंडाला? हे काय?
कोणाची रे, कोणाची?
हा, तुझ्या बायकोची
आणि कुठे सापडली?
सापडते काय मला डायरेक्ट काढून आणली.
माग ते नाले तुमचे स्टेजवर काय गेलं तर लाज वाटतात का? गडुळाचं पाणी काय नाही काय सुटल्यावर करू ना मग.
करुणा करुणा काय काय करतो रे?
ए,
ती मग ती करू ना म्हणलं, सुटल्यावर करू ना.
तिचं नाव असतं करुणा.
आणि इथं जन्म झाला तोंडात बोट घालून दात बाहेर पडले होते का?
काय झालं हो?
पोरीचे दात लय सरळ हो
तुम्ही तिच्या दातावर जाऊ नका.
का?
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचा तुकडं तुकडं करन ती.
काय झालं? काय काय काय?
तुम्ही तिच्या दातावर जाऊ नका हो.
हा,
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचं तुकडं तुकडं करन ती.
शाबास.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे राव्या, तिने जर तुझ्या ऊसाच्या दांडक्याचे तुकडे केले तुला पिरंगुट फाटाच गाठावं लागेल.
हा, केलेस.
तिच्या आईला बोललं कोण मारतो कुणाला?
तू कशाला मध्ये येतोय मग?
हा ए रव्या, तुझ्या उसाच्या दांडकीची तुकडे करीन म्हणती लईनच गळ.
बघा की राव. हो, बघा की राव.
पोरगी बसत नाही.
नाही.
नाही नाही, दुसरी पोरगी चांगली आहे.
दुसऱ्या नंबरची पोरगी. मग बाळ करू नका,
द्या आवाज.
वा? आहे का नाही? तर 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 हा. काय नाव तुझं?
करू नका,
करू नका, थोडं तरी करू दे ना.
हा करतो ना. तुझ्या आईचा ताड आहे तुझ्या.
काय नाव आहे?
करू नका.
करू नका. माझं पण नाव आहे करीम.
बाय
हा, तू करील आणि बाप बघील, असं नाही चालणार. पहिलं बाप करील. ये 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 मामा पिदर.
डेअरीला जाऊ द्या.
ए, तुला शिकायचंय?
हा हा.
मी सांगेल तसं करावं लागेल. बाय जवळ असली की विश्राम आणि लांब गेली की सावधान.
हा
विश्राम, सावधान. बघे
ए, थोडं फाकव फाकव.
आता अरे पा- पाय लांब कर. विश्राम. आता हात माझ्या संग बोलायचो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
खरंच पाहतात काय? खरंच पाच राहायला काय कळा ना बुवा.
लय घाण घाण शिंदोळे उठले.
ए बाय, जा बाई, ए बाई, पोरगी झालं. चला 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 चला. एक प्रश्न विचारू का?
विचारा की हो,
तुमचा कारखाना बिघडलाय का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं?
एक सुद्धा पोरगी धरायची बाहेर आहे ना.
बाहेर तिसऱ्या नंबरची मुलगी लय भारी मॉडेल असतं बघा.
घरातून म्हणतोय मी. चांगले या आवाज.
पुदिना. हाय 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 पुदिना, ल्यो पुदिना, हाय पुदिना, ल्यो पुदिना. अरे काय पुदिना,
अरे हो, हो. ए बाई इकडे काय नाव इथं आणि असं का ठेवलं?
तिचं नाव पुदिना. ते काय झालं, ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लय खाल्ली असती बघ मी.
हा हा म्हणून हा पुदिना बाहेर आला वय.
अरे हा नाही, ही पुदिना, ही पुदिना.
हा नाकात काय शेंगदाणा गुतलाय काय? तिला सांगा चित्रपटाचे निर्माते आले म्हणून.
पुदिना. अगं हे चित्रपटाचा निर्माता असतं बघा, तो कटप्पा ना हौतप्पा.
अयो,
इडली सांबर ना डोसा, आपकी खिदमत में पुदीना पेश है. छोटा पुदीना, मोठा पुदीना, खातो का पुदीना?
अरे अरे काम म्हणजे तिथं तोंड तरी बंद होईल.
रव्या, मी पुदिना खातो, तू थोडा चाटून बघ.
हा हा
लय वचवच करायची नाही, नाही तर तोंडावर ठेवून पुदिना.
नाही.
कोणता पिक्चर तुमचा?
सूर्यवंशी.
अं, सूर्यवंशी. किती हिरो आहेत?
हो, एकच आहे.
एक हिरो आहे आणि एक काय व्हायचं?
हा हा,
हा चालणार
दहा पंधरा किती काय फोत रे.
तसं नसतं.
मग
एक हिरो असला ना पिक्चर छोटा होतो, लय मोठे हिरो असले ना पिक्चर असा मोठा होतो.
छोट्यापासून सुरुवात कर.
मला माहिती आहे छोटा हिरो आहे. चल सुरू कर.
Light down action.
Amul दूध पीता है इंडिया.
कळलं?
एका दणक्यात तिने दात हलवायला लावले का?
अरे त्याचं कारण असे, तिला घ्यायचा होता तुझा मुक्का, पण तू झाला बारीक आणि ती झाली मोठी. तुझं सेंटर चुकलं, बंपरवर आदळला.
काय झालं काय? दुसरा शीन, दुसरा
Light down action.
कुंडी लगा लो तैयार, तुम्हारे को जन्नत दिखा. काय करीत काय होता तू?
पिक्चरचा सीन करीत होतो.
पिक्चरचा शीन करीत होता का पिक्चर टाकीत घुसत होता?
तुला दरवाजा कोणी उघडा ठेवायचा
नीट का?
Light down action. कळलं?
काय करायला काय लागलं तू? काय कर?
बेल्ट झाला.
अरे माझ्या सीनाच्या टायमिंगला कसा बेल्ट ढिला झाला तुझा?
कळलं?
बाहेर काय करताय? तिसरा सीन.
तिसरा light down action.
Bye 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 bye. Mummy कोंबडं गुतलं होतं ना माझं.
कोंबडं गुतलं होतं.
बाय हेलेच गांडू हिरो
हो का?
काय ग?
लवकर आवडतच नाही, माझा सगळा मोसम निघून जातो.
हे हिरो, अरे कर की रे पटापटा.
हा काय
ते पिक्चरचं शीन म्हणतो मी.
तुझा करा करू लय जोर आहे.
मग तू करतच नाही की रे?
तर मग ए पुरी काय करती?
हा पुदिना गार पडलाय, गरम कर.
Light down action.
हसलात ना मंडळी? विनोद प्रेमीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर मंडळी, यानंतर वळूया तुम्हा सर्वांच्या आवडीच्या गीत आणि संगीताकडे. आणि आता सादर होत आहे खास करून तुम्हा सर्वांना, सर्व तरुणांच्या आवडीची सुपरहिट व्हायरल मराठमोळी लावणी. या लावणीला संगीतबद्ध केले संगीतकार सलील कुलकर्णी यांनी. आणि मंडळी, येत आहे एक अशी सौंदर्य तारका जिला बघून तुम्हाला सोडून जावंसं वाटणार नाही. तर सादर करीत आहोत पायल पुणेकर आणि नृत्य तारकांसमवेत